आता पाहणार आहोत वेगळी बातमी. आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या सायकल पाहिल्या असतील, मात्र पावसापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी एका पठ्ठ्यानं चक्क सायकलला वायपर लावल्याचं पाहायला मिळत आहे. एका हाताने सायकल हाताळत त्याने दुसऱ्या हातात वायपर हाताळलाय. या अनोख्या गोष्टीचं सर्वत्र कौतुक होत आहे. वायपर असलेली ही सायकल तुम्ही पाहिलीत का? पावसापासून संरक्षण करण्यासाठी या पठ्ठ्यानं चक्क सायकलवरच हे वायपर लावलेलं आहे. एका हातानं तो सायकल चालवतोय आणि एका हातानं वायपर चालवतोय. पावसापासून संरक्षण करण्यासाठी या पठ्ठ्यानं सायकलवर वायपर लावलेला आहे. एका हातानं तो सायकल चालवतोय आणि एका हातानं वायपर हाताळतोय.